नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा आरक्षणाचा जो प्रश्न मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थ नेतृत्वाखाली लढला जात आहे, त्या लढ्यासाठी नाशिक जिल्ह्यामधून शेकडोंच्या संख्येने मराठा समाज बांधव आणि भगिनी या ठिकाणी नाशिक शिवतीर्थावर जमलेले आहेत. अजूनही ओघ येतो आहे. अनेक प्रकारचा शिधा असेल, आपल्या दैनंदिन जीवनासाठी लागणारा शिधा, या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करून या सर्व व्यवस्थित तयारीनिशी हे महाराष्ट्रातील समाज बांधव पुण्याला निघाले आहेत. पुणा टू मुंबई असा प्रवास करून सकल मराठा समाजाच्या सर्व बांधवांनी या ठिकाणी प्रण केलेला आहे. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाज नाशिक हा आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी, लाखोंच्या संख्येने म्हटलं तरी वावगं ठरू नये असा समाज या ठिकाणी मुंबईकडे कूच करणार आहेत. मग वेळ प्रसंगी गनिमी कावा करण्याची वेळ आली जरी तरी परंतु शांततेमध्ये जगाला हेवा वाटावा असा मराठा समाजाचा हा लढा आहे आणि तो यशस्वीपणे करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ त्यांच्या भुजांमध्ये बळ देण्यासाठी या ठिकाणी लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रामधून मराठा समाज असेल, भगिनी असतील, तरुण असतील, लहान मुलं असतील, हे सर्व आपण बघतोय. माझं या ठिकाणी सरकारला जाहीर आव्हान आहे की आपण आमची गंमत न बघता जर आमची गंमत बघण्याची वेळ जर तुमच्यावर आली असेल तर नक्कीच तुमची गंमत केल्याशिवाय हा मराठा समाज शांत बसणार नाही. म्हणून मराठ्यांचा संयम न तोडता आपण मराठा आरक्षणावरती लवकरात लवकर तोडगा जाहीर करावा आणि मराठ्यांची जी न्यायिक मागणी आहे ती न्यायिक मागणी या ठिकाणी पूर्ण करावी अशी महाराष्ट्रामधील लाखो मराठा समाज, बहुजन समाजाची इच्छा असताना देखील सरकार अंत का बघतंय हे आम्हाला या ठिकाणी न कळण्यासारखा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण बघतोय मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी नाशिकमधून सकल मराठा समाजाचे बांधव आणि भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा होत आहेत. शिवतीर्थावरती या ठिकाणी मोठा असा ध्वज या ठिकाणी उभारलेला आहे, ज्यावर मराठा आरक्षण, एकच मराठा, कोटी मराठा असं जयघोष या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची प्रतिमा त्या भगव्या ध्वजावरती या ठिकाणी उमटवण्यात आलेले आहेत.